अमळनेरला पस्तीस हजार रुपये महिन्यानं काम करत होता. अतिशय निर्गस निर्व्यसनी पोरग होतं, गोरगोमट देखणं पोरग होतं. ते पोरग जर जेवायला बसलं, त्याची माय त्याला दुरून ओळखून घ्यायची, का रे दादा तू जेवण कमी केलं? माय धुणं धुताना ओळखून घ्यायची की दादा तू जेवण कमी काय आज. माय घरात शिरली तर ओळखून घ्यायची तू जेवण कमी काय. इतकं गोरगोमट सुंदर पोरग माझ्या मित्राचं. लग्न झालं पोराचं सहा महिन्यापूर्वी आणि अशा सहा महिन्यापूर्वी तो मेला. पण त्याच्या अगोदर जेव्हा त्यानं मला फोन करून सांगितलं, काका माझ्या पप्पा फक्त तुमचं ऐकता, माझी आई फक्त तुमचं ऐकतात, एक काम करा ना काका घरी या. काका माझं लग्न होत नव्हतं ना, माझी माय सगळ्या सोयऱ्यांना रिक्वेस्ट करायची, मी अशी हुराबडी कडसुपटी गाव तोंड मा बोट घाली, पण काका माझं लग्न झालं, माझ्या घराला साडेसाती लागली. मला कळलं नाही काका, ज्या आईनं मला जन्माला घातलं ती आई माझा असा वैर करेल. मला हे कळलं नाही काका, मी ज्या पोरीशी सात फेरे मारत होतो ना, तर हे सात जन्माचे असतात बुवा, हे एका जन्मात नाही तुटत बुवा. काका हळू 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 जर घरी आला काका, माझ्या आईला समजावा ना. माझ्या ताईंनो, नवरात्रात नऊ दिवसाचे उपास धरण्यापेक्षा फक्त नऊ मिनिटं हे जे सांगेल ना हे घरी घेऊन जा, तुम्हाला रामराज्य जास्त दिवस टिकेल तुमचं. तुम्ही सौभाग्यवती राहाल, वैधव्याचं जीवन नाही जगायचं तुम्हाला. मी रोज समाज प्रबोधनाचे कीर्तन करतो, महिन्याला पंचेचाळीस कीर्तन करतोय मी. मी माझ्या कीर्तनातनं देव कमी मांडतो. मी रोज समाजापर्यंत घराघरातले दुःख मांडतोय, मी घराघरातल्या खुब्या ओळखून तुमच्या हृदयापर्यंत ठाव मांडतोय. मला फक्त घराघरातली नाती सुखी करायची आहे. अनेक बाबा देव सांगणारे येतील, अनेक बाबा ओव्या सांगणारे येतील, अनेक बाबा शास्त्र सांगणारे येतील. मला शास्त्र कमी सांगता येईल, पण मी समाज प्रबोधनाच्या माध्यमातून जे सांगेल ना ऐका. मी चारदा माझ्या मित्राच्या घरी माझ्या मित्राच्या पत्नीला, माझ्या भाऊजाईला समजवलं, म्हणतो वहिनी अरे साधा आपण दुकानवरती मसाला लईनू तर तो मसाला तोंडे बटत नाही आपला, हाय तर लोकनी पूर्ण आलेले आपला घर, इले लगेच आपला स्वभाव कस काय कडी जाई, इले आपला घर येठण वयन कस काय समजी. थोडस दोन पावलं मागे सरका, आपल्या बी पोरी लोकना घर नांदायला जायले, हाय लोकनी पोर आपला घर नांदायलेले, आपल्या पुरुषले बहीण दादा म्हणतस ना, तशी हाय बी पोरले बहीण दादा म्हणा. चारदा समजवलं पण नाही समजून घेतलं त्या बाईने. माझ्या मित्राला सांगितलं, म्हटलं का रे समजाव ना थोडस. त्याने फक्त एवढंच केलं, दोन्हीसले हात टेकी दिनात म्हणे भाऊ. ज्या गली महिना आपण जावं तर आली गलीने बाया आपले देखी पदर लेतीस आणि या माले देखी कंबरवर खोशीसन मुस्त्यान मस्त्यान कुस्त्या कितीस, मला मरण येत नाही, मी फक्त धडलीसन जगी राहिलो म्हणे. त्याने तर त्याचं दुःख सांगून मोकळं झालं. ते दोघं जीव पुढच्या हॉलमध्ये बसलो, मी मागच्या रूम मध्ये घेऊन गेलो आणि त्याच माझ्या मित्राचा मुलगा दीपक त्याच्या पोरीला त्या पोरीला असं कोपऱ्यात बसून सांगितलं, म्हटलं का गा हळू हळू हाय सासू कट कट करत म्हणे सन गरम दांगडो घालस बेटा म्हणतो तू. अगं काय या सासू सासऱ्यांचं खाणं पिणं बखानते का, कशासाठी दांगडो घालते? अगं जी बाई कटकट करते ना, हाई बाईनी हाई घर नांदासाठी सुयासपासून तर डेगा बोगनासपर्यंत संसार जमाडता जमाडता पायासल्या चिंदडा बांधिसन गौना सरा करीसन हाऊ बावीस वरीस ना तुना नवरा तुना ताब्यामध्ये देवासाठी हाई बाईनी उडीदना पापडी आणि मेथीना लाडू खायला नाही येत, फक्त तिन्ही इज्जत ना तीन तेरा ते भाऊ बनकीमा करू नको. तुझ्या घराची इमेज आहे, तुझ्या घराची आबरू आहे, तुझ्या घराची सोनेरी सुवर्ण पेटी आहे. बेटा जर तुझी आई तुझ्यावर रागावली असती तर तू तुझ्या आईला असं बोलली असती का ग? जसं तुझे पप्पा तुला समजवतात ना कुरवाडून दटावून, तसं मी तुला सांगतो बेटा, हात जोडून मी माझ्या मित्राचा स्वभाव ओळखतो, तो तसा नाहीये. ही जी बाई तुला मागे कटकट करते ना ही तशी नाहीये बेटा. हजार लोक माझा पाया पडत असतील, मी तुझा पाया पडतो, फक्त तुझ्या माणसाकडे पाहून यांची सेवा कर. पण जशी सासू समजून घेत नव्हती तशी ती सून समजून घेत नव्हती. जिथं पतीच्या नजऱ्यांची ज्या बाईला इशाऱ्याने जी भाषा करते ना तिला धर्मपत्नी म्हणतात. नवऱ्याचा अभाव आणि प्रभाव ज्या बाईला ओळखता येतो ना ती धर्मपत्नी. आणि माणूस जेवणा काय भुक्या राहिना काय, तिला धर्मपत्नी नाही अवदस्ताने बायको हे रूप येतं. म्हटलं बेटा तू ठरव धर्मपत्नी व्हायचं का बायको व्हायचं. पण नियतीचा खेळ असतं, आलं देवाजीच्या मनात ते कोणाचे ना चालेना. दीड महिन्यापूर्वी मीच सारंगखेड्याकडे कडंबुला कार्यक्रमाला जाताना बरोबर साडेपाच ते सहाला फोन आला.
फोन उचलला, नाव वाचलं दीपक, लगेच फोन उचलला. म्हटलं बोलणार बेटा दीपक. त्याचा कंठ दाटल्याने तो सांगत होता, काका मी दीपक बोलतोय. म्हटलं बोल ना बेटा. म्हणे काका हा माझा शेवटचा फोन राहील, मी आता याच्या पुढे फोन नाही करणार. म्हटलं काय झालं रे दीपक? म्हणे काका मी याच्यासाठी फोन केला तुम्हाला, माझं सोळा ते सतराच महिन्याचं लेकरू आहे घरी, कधी गेलात ना काका त्याला कपडे घेऊन जायच्या, कधीतरी गेलात तर त्याला बिस्कुट घेऊन जायच्या, कधीतरी गेलात तर त्याला खेळणं घेऊन जायच्या. म्हटलं दीपक झालं काय रे? अरे काका लग्नाच्या अगोदर जी माय चतकोर पोळी खाल्ली तर मला ओळखून घ्यायची, ती माय मी बायकोच्या सोबत जेवणाला बसताना मला सांगते बैल चेंदी राहीना तिनं मला उई घ्या. मला कळलं नाही काका, लग्नानंतर बैल झालो मी. काका मी माझ्या आईचे कष्ट पाहिले होते, मी आईला एक शब्द उलटून बोलत नव्हतो, पण याचा फायदा माझी पत्नी घेत होती. मी जेवण करून बेडरूम मध्ये गेलो का माझी पत्नी मला टॉर्चर करायची. इथला मायना एका होता तर लगीन नाही करायला पाहिजे होतं. सांगा काका, आगीत न पडलो का फपुट्यात पडलो? सांगा ना काका. माझं वय बावीस आहे, मी पंचवीस ते तीस हजार रुपये ओव्हर टाइम करून कमवतो. मी बापाच्या हातात पैसा देतो, मला सुपारीच्या खांडाचं व्यसन नाहीये. पण या दोघं बाया रात्रंदिवस अशी घरामध्ये कटकट करतात, अशी दाती करतात, गलीतली आलीतली माणसं घरातला कटका ऐकतात, घराच्या बाहेर निघायला चित्त लागत नाही ना, घरात थांबायला चित्त लागत नाही. काका जगताना पत्नी पाहिजे, जगताना आई पाहिजे, पण मला नको पत्नी नको आई, मला मृत्यू पाहिजे. काका मी आज फाशी घ्यायला आलोय, फक्त माझ्या पोराला सांगा की तुझा बाप व्यसनी नव्हता. काका तुमच्या माझ्या पोराला सांगा तुझा बाप दारू प्यायचा नाही, तुझ्या बापाला सुपारीच्या खांडाचं व्यसन नाही होता. म्हटलं दीपक पाया पडतो बेटा, अरे आमची हे आमच्या विरोधात जाते, आमची बी पत्नी आमच्या विरोधात जाते, आम्ही आत्महत्या नाही केली बेटा, जा घरी. नाही काका शिनलो आता, मन नाही रुचत, पैसे कमवून ज्या घरात शांतता नाही, जी बाई मला जेवणाचं ताट करत नाही ना, जी आई मला विचारत नाही, काय जगू काका मी त्या घरात? हे माझ्या ताईंनो, नऊ दिवसाचे नऊ उपवास काय करतात, नऊ दिवसाच्या नऊ साड्या काय घालतात. जर तुम्हाला टिकली लावता येणार नाही ना तर वैधव्यपणात नाही तुम्हाला साड्या, नाही तुम्हाला उपवास, तुम्हाला कोणत्याच पूजेला बसता येणार नाही ना, तुम्हाला दोन बाया सुवासीन म्हणून मान देणार नाहीत.
एकही बाई तुमची ओटी भरणार नाही ना तुम्हाला कुंकू हळद लावणार नाही. हा सर्व मान ज्याच्या जीवावर आहे ना त्याला तुमचा राम म्हणतात, त्याला सांभाळा. ज्या बाईला असं वाटतं ना की नवरा माझ्या मुठीत राहावा, नवरा माझ्या तालावरती नाचावा, त्या ताईंना एकच सांगतो, तुमच्या नवऱ्याच्या हृदयाची सर्जर करा, तुमच्या नवऱ्याच्या हृदयाचा झेरॉक्स काढा, त्याच्या हृदयाच्या एक एक कप्प्यात त्याची माय आणि त्याचा बाप बसलाय. ज्या बाईला वाटतं ना नवरा माझा मुठीत राहावा, त्या बाईनं त्याच्या मायबापाची सेवा करावी, त्याच्या श्वासावरती तुमचं नाव लिहिलेलं राहील. पण नाही समजत. त्या दीपकला एकच सांगितलं, बेटा जा घरी. नाही काका आज मला जायचंय. पोरानं व्हिडिओ कॉल दाखवला, आंब्याच्या झाडाला फास बांधलेला दाखवला. पुन्हा त्याला रिक्वेस्ट करत होतो, फोन कट केला, पुन्हा लावायचो लावला नाही. त्याच्या गावातल्या मित्रमंडळीला फोन लावला, अरे जा माई मात्याच्या शिवाराकडं तो फाशी घ्यायला गेलाय, जा. पंचेचाळीस शेहेचाळीस मिनिटात पोरं तिथं पोचत नाही तोपर्यंत त्याने आंब्याच्या झाडाला फास लावला. पोरगा झाडाला टणकताना त्याच्या मित्रांनी फोटो टाकला, स्वप्नील महाराज ज्या दीपकसाठी तुम्ही धावपळ करायला लागली तो लटकला झाडाला. फोटो पाहिला, डाय मोकडून रडलो. अरे संसारातल्या तरुण मंडळींनो, आई सोडावी लागत नाही ना पत्नी सोडावी लागत नाही ना बाप सोडावा लागत नाही, यांच्याशिवाय जगता येत नाही रे माझ्या दादांनो. पण फाशी घेऊन आपलं आयुष्य सांभाळावं सोडावं लागत नाही. कोणत्या तऱ्हेनं जगतात? आत्ताच पंधरा वीस दिवसापूर्वी त्याच्या घरी गेलो. माझा मित्र असा खुर्चीवर खाली मान घालून रडत होता. त्या भाऊजाईनं मला पाहिलं, डोक्यावर पदर घेतलं आणि सांगितलं, रडायला लागली, आम्ही त्यांना खांद्यावर जातो, तो आमना खांद्यावर निघ्या, असं कोणतं पाप करेल होतं? मग वहिनी चार चार सावा समजाडाल उन तू काही सोनासारखं लेकरू मागे घडी घडी कटकट करू नका, हाई पोर समजिल्या नाही समजण्यात बठार रडत. तेवढ्यात त्याचं जे त्यावेळेस सोळा महिन्याचं पोरग, आता वीस महिन्याचं अठरा महिन्याचं पोरग असं उभं राहायचं, पडायचं, टुपकन यायचं, असं धोतर ताणायचं. त्या निरागस पोराकडे पाहिलं आणि सांगितलं, अभाग्या या बायांमुळे तुझा बाप गेला रे, यांच्या कटकटींमुळे तुझा बाप निघून गेला. तेवढ्यात ती पोरगी आली, वीस वर्षाची पोरगी, कंपाडी कुंकू नाही, तरणे तटक पोरगी, गोरी पान रूपवान पोरगी, कोऱ्या कपाडानं सांगत होती, काका मला सिलेंडर नोंदता येत नाही, कसं नोंदावं लागेल शिकवतात का?
जीभ अशी खवळली तिच्यावर. अगं म्हटलं जगन्नाथाच्या फोटोशी, कधी धुळ्याला शॉपिंग तर कधी अमळनेरला शॉपिंग, नाही पटलं तर जळगावला शॉपिंग. अगं तुझ्या सिंदूरपासनं तर नखपालीस पर्यंत एक एक गोष्ट तुला त्याचे दुखणं पोटात ठेवायचं आणि तुला शृंगार करायचा. सांग त्याला मी तुझ्या आवडती भाजी करतो, ये रे खायला. सांग त्याला की हा नवरात्राचा उपास तुझ्यासाठी घेतलाय, मी हिरवी पिवळी निळी साडी तुझ्यासाठी घालते, ये ना आता. येईल तो. पुन्हा संताप आवरला. म्हटलं बेटा जे झालं ते झालं, आता या पोराला तू तोच लहान झाला म्हणून सांभाळ. त्याही वेळेस ते शब्द सांगत होतो की आता या सासू सासऱ्यांचा भार तुझ्यावर सांभाळ, पण नाही. जसा तो मित्राचा पोरगा चालला गेला तशा प्रत्येक घरी या घटना कालांतराने घडायला नको म्हणून या जगज्जननी भवानीला साक्षी ठेवून एकच सांगतो, तुमच्या हृदयात ओलावा ठेवा, दया तिचे नाव, भूतांचे पालन ठेवा, सासू सासऱ्यात पंढरपूरचा विठोबा शोधा. ज्या बाईनं पंढरपूरचा विठोबा सासू सासऱ्यात आणि नवऱ्यात शोधला तिला कोणत्याच दिवशी नऊ उपास नाही ना कोणत्या महादेवावरती पाणी टाकायची गरज नाही, कुठं देव सापडण्याची शोधण्याची गरज नाही. तुझा आहे तुझं पाशी, परी तू जागा भुललाशी. तुमचं कार्य तुम्ही ओळखा. तुम्हाला.